जनतेला त्रास देणारे नराधम क्रूर लोक, द्वेषी लोक, भगवंत म्हणतात हयातीमध्ये मी त्यांना सुख देत नाहीत, सतत असमाधानी ठेवतो. भाषा लक्षात येते? सतत असमाधानी असणं हे पापाचं फळ आहे. सुशिक्षित लोक म्हणतात पाप दिसत नाहीत, तुम्ही असा असमाधानी आहात हेच पाप आहे, दुसरं काय पाप आहे? का गाथा उत्पन्न करू शकत नाही, का ज्ञानेश्वरी लक्षात राहत नाही, पाप आहे. चांगल्या गोष्टी का लक्षात राहत नाही आणि शिव्या का विसरत नाही, हे पाप आहे. दहा दहा वर्षापूर्वी एखाद्याने शब्द बोललेले असतात, तुम्हाला मनातून जात नाही, काढण्याची ताकद नाही तुमची, सलत ते. मराठीतला गोड शब्द आहे सलत. सलणे हा शब्द आहे ना, फार गोड आहे. तुम्ही दिवसभर काम करता पण तो काटा सलतो, म्हणजे काटा पायात जर मोडला आणि तो जर सलत असेल तो दिवसभर त्या व्यक्तीला जाणीव करून देतो, तू किती आनंदात असशील पण माझी सल चालू आहे. श्रीमंत द्वेषी नराधम माणसं आयुष्यभर श्रीमंतीमध्ये असतील, सल चालू आहे, त्याचं नाव आहे पाप. सल जात नाही, सलतं ते मनामध्ये, आणि ती जी सल आहे ना, आनंद समाप्त करतं, हा त्याचा परिणाम आहे. दुखणं जे आहे ना, एका बाजूला आनंदाचे दिवस येतात आणि मनात जे सलतं ना ते आनंदाला बर्बाद करतं, यालाच तर पाप म्हणतात. काय वेगळी वस्तू आहे काय पाप म्हणजे? काय असं प्रत्यक्ष तुमच्या पुढे येऊन काळे पण दिसायला पाहिजे का? तुमच्या चेहऱ्यावरून कळतं किती पापी आहात. हसतच नाहीत. निर्भेळ, माझा शब्द पकडण्याचा प्रयत्न करा, निर्भेळ आनंद हा वेगळा असतो. लहान मुलगा आहे पाच वर्षाचा, रागवला तर तो पूर्ण रागवतो, त्याचा रोम आणि रोम रागवतो, तो दुटप्पी नाहीये, त्याचं एकच मन आहे, म्हणून तो मनात काहीच ठेवत नाही. कारण की पाच वर्षाच्या मुलामध्ये दोन मनं तयार झालेली नाहीत तुमच्या इतके. आपलं मनात एक असतं आणि व्यवहार करणारं मन एक असतं, असे दोन मन आहेत. लहान मुलाचं नाही, राग आला तर राग आला, रागवल्यानंतर पण सुंदर वाटतं ते, याला म्हणतात निरागसपण. रागवल्यानंतर सुद्धा ते देखणं. आईला विचारा तुम्ही, मुलगा जर रागवला ना तर त्या रागवण्याचा सुद्धा आई आनंद उचलते.